वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है, घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just 2 and 2, 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
मुझसे तेज कौन?
राज्यभरात महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. मागील काही दिवसात राज्यातील विविध भागात महिला अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. या वाढत्या महिला अत्याचाराच्या विरोधात आज राज्यभरात आंदोलनं करण्यात येत आहेत. या आंदोलनाच्या दिवशीच मुंबईतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मुंबईतील ओशिवारामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार मुंबईच्या ओशिवारा परिसरात एका इमारतीच्या सुरक्षा रक्षकानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. 17 वर्षीय मुलीला बळजबरीनं बाथरूममध्ये नेत बलात्कार केल्याची घटना घडली आहे. ओशिवारा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हा धक्कादायक प्रकार आहे. 37 वर्षीय सुरक्षा रक्षकाला केलेल्या संतापजनक कृत्यानंतर ओशिवारा परिसरात खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 37 वर्षीय सुरक्षा रक्षकाला ओशिवारा पोलिसांनी अटक केली आहे. बलात्कार आणि बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्याअंतर्गत सुरक्षा रक्षकाला अटक करण्यात आलेली आहे.